नमस्कार मैत्रिणींनो, आता दोन तीन दिवसावर संक्रांत आलेली आहे. तर संक्रांतीसाठी मी हे तिळाचे लाडू करते. तिळाचे लाडू, त्याच्यासाठी तीळ भाजून घेते. हा लाडूसाठी मला गूळ पाहिजे, त्यासाठी मी आज चिरून घेते असं. हे तीळ भाजून घेतो, घेऊन थंड केलेले, थंड एकदम थंड झालेले, गरम तीळ राहिले तर लाडू जमत नाही. तीळ थंड झाल्यावरच लाडू करावा लागते. त्यासाठी मी हा एक वाटीवर गूळ घेतलेला आहे आणि दोन वाटी तीळ आहे. तीळ आणि गूळ मी मिक्सरच्या भांड्यात टाकलेले आहे. आता त्याचं आपण तीळ आणि गूळ मी सोबतच काढते, त्याच्यामुळं लाडू छान होतात. म्हणजे मिक्सरमध्ये कूट काढून घेऊ. तीळ आणि गुळाचं कूट मी हा काढून घेतलेला आहे. आता आपण याचे लाडू बनवू. अशा पद्धतीने आपण हे लाडू बांधून घेऊ. थंड झाल्यामुळं, एक तीळ थंड झाल्यामुळं बांधायला एकदम सोपे जातात आणि तेल पण सुटतं त्याला. अशा पद्धतीने मी आता सगळे लाडू बांधून घेते. आपले तिळाचे लाडू तयार. बनवल्यानंतर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.